धुळे महापौर मायादेवी परदेशी, उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांचं पदग्रहण, मंत्री महाजन यांची उपस्थिती. गर्भवती महिलेची मंगलपोत हिसकावून पळणारे चोरटे अडकले एलसीबीच्या चक्रव्यूहात, पल्सरसह अटक. चित्ररथाद्वारे बालविवाह रोखण्याबाबत जनजागृती, शासनाच्या सहकार्याने सप्तशृंगी महिला संस्थेची मोहीम. आणि वरखेडी रोड परिसरात 10 ते 12 शेतांमधील इलेक्ट्रिक मोटार वायरवर चोरांचा डल्ला, शेतकरी हवालदिल. धुळे महानगरपालिकेच्या 10व्या महापौर म्हणून भारतीय जनता पार्टीच्या मायादेवी महादेव परदेशी आणि उपमहापौर ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील यांनी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत पदभार स्वीकारला. हा पदग्रहण समारंभ दिनांक 13 फेब्रुवारी रोजी धुळे महापालिकेत महापौर दालनात पार पडला. याप्रसंगी मनपा आयुक्त नितीन कापडणीस, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, अल्पा अग्रवाल, महादेव परदेशी, माजी महापौर कल्पना महाले, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, चंद्रकांत सोनार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. पदग्रहणानंतर नामदार गिरीश महाजन यांनी भाजपा नगरसेवकांचा ओळख परिचय करून घेतला. धुळे शहराला मुबलक पाणीपुरवठा आणि सर्व आवश्यक मूलभूत सुविधा देण्यावर महापालिकेचा पूर्ण भर राहील, असं नामदार गिरीश महाजन यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना आश्वासित केलं.
पालिकेमध्ये आमच्या महापौर या ठिकाणी मायाताई परदेशी आणि ज्योत्स्नाताई पाटील यांनी महापौर उपमहापौर पदाचा कार्यभार या ठिकाणी आज सांभाळलेला आहे आणि म्हणून मोठ्या संख्येमध्ये सगळे धुळेकर या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी सुद्धा मुद्दामहून आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. धुळेकरांनी खूप मोठा विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे. गेल्या वेळी सुद्धा आम्ही सांगितलं 50च्या खाली आम्ही एकही घेणार नाही आणि ते थोडी सामाजिक परिस्थिती अशी आहे की 54-55 जागेमध्ये लढावं लागतं. यावेळेला 50चा आकडा आम्हाला पार करायचा होता आणि आम्ही तो केलेला आहे. धुळेकरांनी आमच्यावर, मतदारांनी खूप मोठा विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. कार्यकर्त्यांनी खूप मोठी मेहनत या ठिकाणी घेतली. आमचे आमदार आहेत, आमचे माजी खासदार आहेत, आमचे अध्यक्ष आहेत, सर्वांनीच या ठिकाणी खूप मेहनत घेतली आणि 50 ही संख्या तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आहोत. खरं म्हणजे सामाजिक परिस्थिती की आम्ही त्याच्यावर जाऊ शकत नाही, पण या ठिकाणी फक्त स्वातंत्र्य आम्ही लढलो भाजप म्हणून आणि त्यात 50 जागा आम्ही या ठिकाणी राखल्या. मागच्या वेळीसुद्धा स्वतंत्र आम्ही लढलेलो होतो आणि 50 जागा त्यावेळेला आम्हाला धुळेकरांनी दिलेल्या होत्या आणि म्हणून मी पुन्हा एकदा सर्व मतदारांचे आभार या ठिकाणी मानतो. आज आम्ही कार्यभार या ठिकाणी हाती घेतलेला आहे. आजपासून कामाला सुरुवात केलेली आहे. सर्व नगरसेवक आमचे 50 ते 50 या ठिकाणी हजर आहेत आणि मला निश्चित आशा आहे की येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम आम्ही या शहरासाठी करू. मग पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्यांची असेल, ड्रेनेज असेल, दिवाबत्ती असेल, सगळीच कामं अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी करू. कुठल्याही निधीची कमतरता या ठिकाणी पडणार नाही, कारण दिल्लीपासून.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे शहरातील पश्चिम देवपूर भागात राहणारी गर्भवती महिला ही तिच्या मुलीला ट्युशनवरून घरी घेऊन येत असताना काळ्या रंगाच्या पल्सरवरील दोन चोरट्यांनी महिलेच्या गर्भावस्थेचा फायदा घेत तिच्या गळ्यातील मंगलपोत हिसकावून तिला धक्का देऊन खाली पाडून मोटारसायकलने पळ काढला होता. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी LCB शाखेतील त्यांच्या पथकाला तात्काळ शहरात काळी पल्सर आणि मोटारसायकल या संदर्भात आणि दोन जणांसंदर्भात माहिती देऊन त्यांचा शोध घेण्यासाठी रवाना केलं. पथक आरोपींचा शोध घेत असताना त्यांना महात्मा गांधी पुतळा येथे संबंधित दोन इसम काळ्या रंगाच्या पल्सरने वेगात जाताना दिसले. पथकाने वरिष्ठांना माहिती देऊन त्या दोघांचा पाठलाग सुरू केला. दरम्यान अनेक ठिकाणी त्या दोघांनी पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न केला. हा पाठलाग गिंदोडिया चौक, वाखारकर नगर, भगामोहन चौक असा सुरू असताना पोलिसांच्या दुसऱ्या पथकाने त्या इसमांना समोरून मोटारसायकलने येऊन अटकाव करण्याचा प्रयत्न केला. मात्र पल्सरने पोलिसांच्या मोटारसायकलला धडक दिल्याने पोलीस कॉन्स्टेबल हर्षल चौधरी आणि राहुल गिरी यांच्यासह दोघे आरोपी खाली पडले. जखमी पोलिसांनी एका आरोपीला पकडलं. दुसरा इसम अंधाराचा फायदा घेऊन रहिवाशी भागात पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकातील PSI Amarjeet More, head constable Shashikant Deore, Prashant Chaudhari, Mukesh Wagh, police Naik Dharmendra Mohite, police constable Sushil Shende यांनी पाठलाग करून त्याला दाता सरकार मंगल कार्यालयाजवळ शिताफीने पकडलं. संजीव मुकेश शर्मा वय 28, राहणार पानिपत, बबेल रोड, भारतनगर, हरियाणा व नितीन कुमार किसन कुमार वय 24, राहणार अल्लउद्दीनपूर, शामली, उत्तर प्रदेश अशी पकडण्यात आलेल्या दोघा परप्रांतीयांची नावे आणि पत्ते आहेत. त्यांच्याकडून महिलेची हिसकावलेली 1,30,000 रुपये किमतीची 17 ग्रॅम वजनाची मंगलपोत, आरोपींनी कोपर खैरणे येथून चोरलेली 1,67,000 रुपये किमतीची MH 03 EY 8523 या क्रमांकाची पल्सर मोटारसायकल आणि इतर ऐवज असा एकूण 3,19,000चा मुद्देमाल जप्त करून दोघांना अटक केली. या कारवाईत पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, एलसीबी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल मनोज साठे आणि किरण साळवे यांचीही मदत झाली.
काल दिनांक 12 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कॉलनी परिसरामध्ये एका महिलेची मंगलपोत, मंगळसूत्र, सोन्याची चेन स्नॅचिंग केल्याबाबतचा मेसेज संपूर्ण शहरामध्ये पास झाला. त्या अनुषंगाने यापूर्वीच माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे यांनी शहरामध्ये व तसेच इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या प्रकारे चेन स्नॅचिंग होतात, बतावणीचे गुन्हे घडतात, तर त्यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार अधिकारी यांना शहरामध्ये पेट्रोलिंग करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक एक शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांनासुद्धा ही माहिती प्राप्त झाली. त्याचवेळी स्थानिक गुन्हे शाखेतील आमचे सर्व अंमलदार, त्याचप्रमाणे पोलीस अधिकारी PSI Shri Amarjeet More, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे हवालदार साठे, पोलीस कॉन्स्टेबल किरण साळवे या सर्वांनी शहराच्या बाहेर जाणारे जे मार्ग होते ते मार्ग या सर्व अंमलदारांनी दोन दोन अंमलदार एका गाडीवर असे ब्लॉक केले आणि संशयास्पद फिरणारी गाडी आणि माहिती फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे जे एक संशयास्पद गाडी आम्हाला दिसून आली. त्यानंतर दोन गाड्यांनी आपल्या पोलिसांच्या त्यांचा पाठलाग सुरू केला आणि पाठलाग त्यांच्या लक्षात आल्यानंतर की पोलीस आपला पाठलाग करतायत, त्यांनी त्यांचा गाडीचा स्पीड वाढवला व शहरातील वेगवेगळ्या रस्त्यांनी ते बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आपण आधीच नियोजनबद्ध पद्धतीने शहरातून बाहेर जाणारे मार्ग ब्लॉक केल्यामुळे त्यांना शहराच्या बाहेर जाता आलं नाही व एका ठिकाणी गिंदोडिया चौकाच्या जवळ त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे दोन अंमलदार राहुल गिरी आणि हर्षल चौधरी हे पोलीस आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांचा जीव घे या अनुषंगाने.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेतर्फे संस्थापक मीना भोसले यांचे मार्गदर्शन आणि नियोजनाने पूर्ण धुळे जिल्ह्यात बालविवाह मुक्त प्रकल्प राबविण्यात येत आहे. या अनुषंगाने बालविवाहाबाबत मोठ्या प्रमाणावर जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून चित्ररथामार्फत संपूर्ण धुळे जिल्ह्यात जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमाचा एक मुख्य भाग म्हणून या चित्ररथाला निवासी उपजिल्हाधिकारी शरद पवार यांनी हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केलं. शासनाच्या सहकार्याने या उपक्रमाअंतर्गत जनजागृती चित्ररथ जिल्ह्यातील ग्रामीण भागात जाऊन गावागावांमध्ये जनजागृती करणार आहे. याद्वारे बालविवाह रोखण्यासंदर्भात जनतेला आवाहन करण्यात येत आहे. बालविवाहाचे सामाजिक दुष्परिणाम, बालवधूचे शारीरिक आणि मानसिक दुष्परिणाम याबाबत जनजागृती करण्यात येत आहे. या उपक्रमाला जिल्हाधिकारी कार्यालय आवारातून सुरुवात झाली.
चालू केलेला आहे. तब्बल 90 दिवस हा चित्ररथ पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये फिरणार आहे आणि याचा उद्देशच असा आहे की बालविवाह रोखणे, कारण बालवयामध्ये जर विवाह झाले तर अनेक आर्थिक, आरोग्यिक समस्या निर्माण होतात, तर ते रोखण्याचं महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे आणि त्याच्यानुसार हा जनजागृती रथ 90 दिवस धुळे जिल्ह्यामध्ये फिरेल. धन्यवाद.
महिला बाल विकास विधी सेवा प्राधिकरण तसेच गव्हर्नमेंटचे सर्व डिपार्टमेंट आणि सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेचे अध्यक्ष या नात्याने आज 90 दिवसाच्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही केलेली आहे. तर सप्तशृंगी महिला संस्थेला जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही जी एजन्सी आहे, त्यांनी संपूर्ण भारतात 202 NGOंना काम दिलेलं आहे.
बाल विकास अधिकारी का?
त्याच्यातली धुळे जिल्ह्यातील भारतातील सप्तशृंगी संस्था ही एक आहे, याच्या मार्फत काम आहे. धुळ्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांनी यासाठी खूपच मोठा पुढे घेतलेला आहे आणि धुळा बालविवाह मुक्त याच्या सगळ्यांनी दृष्टीने प्रयत्न केलेला आहे. आणि अधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांना वचन हा नक्कीच फ्री करण्यासाठी प्रयत्न, कारण आपण जिल्हा आम्ही बघतो भारतामध्ये सर कोण 6व्या क्रमांकावर धुळे लागतो, तो नंबर आम्ही याचा प्रयत्न आहोत आणि त्यासाठी आम्हाला वास असेल व सर्व आम्हाला चांगला प्रतिसाद आलेला आहे. जिल्ह्यातील ज्या गावांमध्ये प्रमाणात बालतो आढळून आलेला आहे, गावांचा आम्ही सर्वे केलेला आहे. त्या 9 गावांमध्ये 9 सारात आहे जागृती करते आणि सर्व गारिकामध्येही हा फिरणे धुळे हा पूर्णपणे चाइल्ड मॅरेज झाला आहे. सर्व गावच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी खूपच आम्हाला चांगलं सहकार्य केलं. जस्ट चिल्ड्रन यांच्या महिला संस्थेचे अध्यक्ष याने मी मीना भोसले सगळ्या मनापासून आभार मानते. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे शहरालगत असलेल्या वरखेडी रोड परिसरातील शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. एकीकडे कडाक्याच्या थंडीत रात्रंदिवस कष्ट करून पीक वाचविण्याचे प्रयत्न केले, मात्र दुसरीकडे अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. परिसरातील तब्बल 10 ते 12 शेतकऱ्यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटारींच्या केबल वायर कापून नेण्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. यामुळे सिंचनाचा प्रश्न गंभीर झाला असून केवळ वायरच नाही तर वन्य प्राण्यांकडून पिकांचं होणारं नुकसान ही शेतकऱ्यांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. प्रशासनाकडे वारंवार दाद मागूनही केवळ ऑनलाईन तक्रारीचे सल्ले मिळत असल्याने संताप व्यक्त केला जातोय. राजेंद्र माळी यांच्यासह परिसरातील डझनभर शेतकऱ्यांच्या विहिरींमधील आणि कूपनलिकेवरील महागड्या तांब्याच्या केबल वायर चोरांनी लंपास केल्या.
यामुळे हजारो रुपयांचं आर्थिक नुकसान तर झालंच, पण ऐन पीक जोमात असताना पाणी देण्याची सुविधाही ठप्प झाली. या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी पंचनामा केला आहे. मात्र संकट इथेच संपत नाही. शेतीला लागून असलेल्या कृषी महाविद्यालयाच्या परिसरातील हरणे आणि मोरांच्या कळपाने उभ्या गव्हाच्या पिकाचं प्रचंड नुकसान केलंय. वनविभागाकडे दाद मागितली असता शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्जाचा तांत्रिक पेच दाखविला जात आहे. चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी रात्रीची गस्त वाढवावी आणि वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानीचा तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी, अशी आर्त हाक आता इथला बळीराजा देत आहे.
माझं नाव राजेंद्र रामदास माळी, वरखेड रोडला आमची शेती आहे. माझ्या आजूबाजूचे सगळे शेतकऱ्यांच्या जवळजवळ 10 ते 12 शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटरच्या पंपाची जी वायर असते खाली मोटरला जोडणारी, त्या वायरिंग कापून नेल्या. प्रत्येक शेतकऱ्याची 30 फूट, 50 फूट, 40 फूट, 80 फूट अशा हिशोबाची मोटर असते, वायर असते. त्याच्यात तांब्याचं तार असतो, तांब्याचे तार जाळून ते विकलं जातं. अशा पद्धतीने जवळजवळ आज शेतकऱ्यांच्या सगळ्या मोटरीवाल्यांच्या जवळजवळ 12 लोकांचे मोटरींच्या वायरी चोरून नेलेल्या आहेत. आत्तापर्यंत आम्ही आज अशा बऱ्याचशा वेळेस कंप्लेंट दिल्या जातं, त्याचं ते निदान लागत नाही. आजही आझादनगर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, म्हणजे सांगितलं. त्याच्यानंतर आता पोलीस गाडी येऊन गेली. आमच्या सहकार्यासाठी ते साहेब लोक पण आलेले आहेत, ते पण ते पाहताय, त्यांनी फोटो वगैरे काढले. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलं एक लेखी स्वरूपात एक अर्ज करा, सगळ्या शेतकऱ्यांचं नाव टाका आणि त्याच्यातनं आपण पुढचा मार्ग शोधू आणि चोरांना शोधण्याचा आम्ही प्रयत्न करू, असं त्यांनी आम्हाला गवाही दिलेली आहे. आता आम्ही फक्त अशाच आशेने राहतो की प्रत्येक वेळा आम्हाला या अशा अडचणी येतात. त्याच्यात आमच्या बाजूला ॲग्रीकल्चर कॉलेज आहे, ॲग्रीकल्चर कॉलेजला लागून सनी आमची शेती आहे, त्याच्यात गहू पीक आहे. मागं रानडुकरांचा त्रास होता, आता हरणं आहेत, मोर आहेत, असे वन्य प्राणींचा एवढा त्रास झालेला आहे. गव्हाचं शेत पूर्ण झोपून गेलेलं आहे. त्याची तुम्हाला बाईट देत असताना त्याच्यानंतर तुम्हाला ती पण शूटिंग देतो. ती परिस्थिती पहा. आम्ही एखादी वन्य प्राणी जर मारलं तर आमचे जामीनसुद्धा होत नाही, पण शेतकऱ्याचे जे नुकसान होतं त्याला कोणी दखल घेत नाही. वन विभाग अधिकाऱ्यांना आम्ही आत्ता कंप्लेंट केली, ते म्हणतात ऑनलाईन तुम्ही कंप्लेंट करा. आता शेतकरी एवढा जागृत नाही की त्याला ते ऑनलाईन कशी कंप्लेंट करायची. आता आम्हाला त्यांना सांगितलं कुठं जायचं, कसं जायचं, नाही तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट करा, महावितरण याच्या जा, महासेवाला जा, ते करून देतील. अहो शेतकऱ्याचं काय काही सांगा तर खरी, वन विभागवाले आम्हाला ती पूर्ण माहिती देऊ शकत नाही. आम्ही अजून काय सांगायला पाहिजे. तरी शेतकऱ्यांसाठी परत या आत्ताच्या काळामध्ये जे झालेलं नुकसान आहे त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य मिळायला पाहिजे. आणि ह्या ज्या रात्रीच्या पोलीस गाडी येते त्यावेळेस राऊंडमध्ये यांना कुठंतरी धडा शिकवल्याशिवाय हे लोकं थांबणार नाहीत. मोटरी चोरी जातं, वायर चोरीला जातं, हे शेतकऱ्याचं अगदी नुकसान इतकं आहे की शेतकरी जगतच नाही. इथून सावरलं नाही की दुसऱ्या खड्डा पडतंच पडतं, ते बोललं नाही की परत होतं. म्हणून आमची विनंती राहील सरकारला, डिपार्टमेंटला, ते शेतकऱ्यांना सहकार्य करा, हीच विनंती राहील.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.